आहे की तुम्ही मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री पद खेचून आणू कसं बघता या बघा प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हाव हे स्वाभाविक आहे त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय होईल आणि म्हणून या विषयापेक्षा आम्हाला महाराष्ट्रात जो विज्ञानाचं काम आणि गुजरात राजधानी करण्याचं काम जे भाजप करते आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आता पश्चाताप होत की भाजप आणि भाजप भाज़े सरकार जे आज महाराष्ट्र बसलेलं आहे आणि ते महाराष्ट्राची सगळी प्रतिमाच मलीन करण्याचं काम जे करतात शिवद्रोही लोक आहेत आणि त्याच्यामुळे हे विषय आमच्यासाठी खाली, महत्वाचे आहेत खाली चर्चा कार्यकर्त्यांमध्ये असली त्याला फार काही आता दो साथी आ, तुम्ण। आ, तुम्ण। ले ले तो विषय आमच्यासाठी आज महत्वाचा नाही लोकसभेत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष आहे तुमच्या नेतृत्वात निवडणुका लढल्या गेल्या समजा तुम्हाला संधी मिळाली आहे संधी मिळाली तर तुम्ही स्वीकाराल का हा हा प्रश्न आहे मी जर तर वर विश्वास ठेवत नाही मी कर्मावर विश्वास ठेवतो आणि आज माझ्यासाठी माझा महाराष्ट्र माझ्या महाराष्ट्राचा शेतकरी माझ्या राज्यातले तरुण आणि गरीब हे आमच्यासाठी महत्वाचे आहे विचार महत्वाचा आहे फुले आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार वाचवणं शेतकरी वाचवणं तरुणांना न्याय देणं गरीबाला न्याय देणं मध्यमवर्गाला न्याय देणं ही आमची भूमिका आहे ती आमची प्रायोरिटी आहे आणि म्हणून ते कर्म महत्वाचे आमच्यासाठी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून दावा आहे कायम मुख्यमंत्री पदावर का सोडलेला आहे काँग्रेस पक्षानं तुम्ही नाही अरे पक्षाने सोडायचा दावा आणि हा विषय नसतो आता ही चर्चेचा विषय नाही लोकशाहीमध्ये जनता आपल्या मतानी सरकार बनवते आणि त्याच्यामुळे जर झरतरवर आता तुम्ही न जाता महाराष्ट्राची अवदशा जी या लोकांनी करून ठेवली आणि विकासाचं जे मॉडेल महाराष्ट्र असं सांगतात रस्त्याने चाललेला ट्रक सुद्धा रस्त्याच्या आतमध्ये घुसून जातो गड्डा पडतो हा महाराष्ट्राचा विकास आहे का आणि स्वतः महामहिम मा, राष्ट्रपती महोदयांनी त्याच्यावरची टिप्पणी केलेली आहे तरी या भाजपच्या आणि त्यांच्या सत्तेमध्ये लोक आहेत एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते सांगतात की आम्ही जेवढा विकास केला ते कोणीच केला नाही अशा पद्धतीचा हा नकली विकास भ्रष्टाचारी विकास हा जो यांचा आहे तो महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी यांना उघडं करणं यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणणं ही भूमिका आमची आहे आणि म्हणून आम्ही आमचं लक्ष पूर्ण त्या विषयावर हो आहे बघा या सरकार मध्ये अनेक लोकांना जे आश्वासन घेऊन खोक्याचं जे सरकार झालं ते आश्वासन आश्वासनपुरतं ते करूच शकले नाही त्यामुळे त्यांच्या जे आता सिटिंग आमदार आहेत काही दिवसासाठी त्यांच्यामध्ये मोठा रोष आहे आणि खर तर मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणुका या सरकारने न घेणं आणि प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थातल्या नेतृत्वाला संपवणं आणि त्या भागाच्या विकासाला संपवणं जे पाप या लोकांनी केलेलं आहे त्यामुळे या सत्ता पक्षातले जे खालचे मग महानगरपालिका असेल नगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या कार्यकर्त्यांमध्ये पण मोठा राग आहे आणि हे सत्तेत पुन्हा आले तर हे कधीच निवडणुका घेणार नाही आणि प्रशासक आणि हे सरकार हीच लुटमार या ठिकाणी करेल आणि त्या भागाचा विकास होणार नाही ही भीती सुद्धा भाजप आणि त्यांच्या सोप्च्या लोकांमध आहे आणि त्यामुळे हे सगळे परिणाम जागीर बसलेल्या लोकांना वो भोगवच लागणार पिढा निर्माण करून कुठेतरी अजित पवारांना बाहेर काढलं जात आहे आणि त्यांनी स्वतंत्र लढवाच्या दा पद्धतीची रणनीती चक्रवी आखला जात आहे बघा महायुतीमध्ये महाभारत चाललेला आहे मी गेल्या सहा महिन्यापासून सांगतो अजून पुढे पुढे काय होतं ते बघा <सलीवता> तुमच्या जागा वाटपातील तुम जागा वाटपामध्ये कुठेतरी तफाव हे वाद आहे असं महाविकास बघा आता <सलीवता> जेव्हा प्राथमिक चर्चा होतात त्यावेळेस प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं जागेवर दावा करतो आहे आणि त्या दाव्यामध्ये त्याला एड तिढा नाही तो सामोपचाराने आम्ही सोडवू अश्या पद्धतीचा प्रयत्न सुरुवात कधीपर्यंत जागा वाटपाचा निर्णय हो महाराष्ट्रात त्या दहा दिवसापर्यंत सगळ्या जागा वाटपाचा निर्णय होऊ नागपुरात तुम्ही सहाही जागांचा काळ अढावा घेतला सहाही जागा लढण्यावर ठाम बि तुम्ही ह्या जागा परंपरागत काँग्रेसच्या आहे आणि त्याच्यामुळे सहाही जागा काँग्रेस लढाव्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि आमचा जो बेसिक आहे की मेरीटच्या आधारावर निर्णय व्हावा त्याच्यामध्ये मेरीट हा काँग्रेसच्या फ्लोर जातो याने दोघांड यांच्यामध्ये वाद पाहायला कुठेतरी एकाला मंत्रीपद मिळालं दुसऱ्याला मिळालं नाही त्यामुळे वाद सुरू गटात खोक्याच्या सरकारमध्ये हेच होणार आहे आणि कोणाला जास्त हिस्सा मिळतो हा जो प्रयत्न होता आता खोक्याच्या लोक याच्यामध्ये भांडण सुरू होणार आहे आणि भाजप या सगळ्या धोक्याची व्यवस्था निर्माण करण्यामध्ये भाजपचा सगळ्यात मोठा हात आहे आणि महाराष्ट्राचं लोकशाही व्यवस्था जी होती संसदीय व्यवस्था होती ही फुले आंबेडकर विचाराची होती ती भाजपने महाराष्ट्रामध्ये संपवली आणि केंद्राच्या सत्तेच्या माध्यमातून संविधानिक व्यवस्थेला छेद लावण्याचं काम जे केलेलं आहे त्याचे परिणाम आता पुढच्या काळात भाजप आणि त्यांच्या सगळ्या लढण्याची तयारी आहे काय आढावा आहे बघा आज कार्यकर्त्यांचे सगळ्यांना मनोगत ऐकलं जाणार आणि त्याच्या माध्यमातून आम्ही नोकरी निर्णय घेऊ